नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या पद्धतीने मी थंबनेल वापरलेला आहे की वाल्मीक कराड यांना वाचवण्यासाठी एक प्लॅन बी अस्तित्वात आहे का, तर हो, त्या पद्धतीने काही मार्गक्रमण सुरू आहे का याचंच उत्तर शोधण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्र हो, हा प्रकार जो सुरू झालेला होता तो खंडणीपासून सुरू झालेला होता, जी 2 करोडची खंडणी मागितली गेलेली होती. कुणाच्या माध्यमातून मागितली गेलेली होती, तर ती वाल्मीक कराड कडून मागितली गेलेली होती. ती मागण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी गेलेली होती. हा प्रकार त्या ठिकाणाहून सुरू झालेला होता आणि त्याचा शेवट हा संतोष देशमुख यांच्या खुनापर्यंत येऊन पोहोचलेला होता आणि त्याचा शेवट खुनाने झालेला होता, हे जग जाहीर आहे, सर्वांना माहीत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाचे बरोबर 2 भाग केले गेलेले आहेत का, आता हा सवाल उपस्थित होत आहे. एक खंडणीचा प्रकार हा पूर्णपणे वेगळा ठेवला गेल्याचं चित्र आत्ता दिसत आहे आणि खुनाचा प्रकार हा संपूर्णपणे वेगळा काढला गेलेला आहे का, अशा पद्धतीचे 2 भाग करून हा प्लॅन बी तयार करून वाल्मीक कराडला अलगद वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, याचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. जर हे प्रकरण संपूर्ण एकच होतं, जे खंडणीपासून सुरू झालेलं होतं त्याचा शेवट खुनापर्यंत झालेला होता. खंडणी कुणी मागितलेली होती, तर ती वाल्मीक कराडने मागितलेली होती. शेवटी खून झालेला होता ते संतोष देशमुखांचा खून झालेला होता. यामध्ये जी SIT नेमलेली होती किंवा CID ज्या पद्धतीनं CIDची एंट्री झालेली आहे ती सुद्धा या खुनाचा तपास करण्यासाठी झालेली आहे आणि संपूर्ण प्रकरण एक असताना सुद्धा मग त्याचे 2 भाग नेमके का केले गेलेले आहेत, 2 FIR वेगवेगळे नेमके का केले गेलेले आहेत, हा संपूर्ण प्रकार हा प्लॅन बीचा आहे का, प्लॅन बीच्या माध्यमातून 2 FIR नोंद केल्या गेलेल्या आहेत का, आणि जाणीवपूर्वक वाल्मीक कराडचं नाव फक्त एकाच प्लॅन बीमध्ये म्हणजे प्लॅन बी नुसार वेगळ्या FIRमध्ये टाकून वाल्मीक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, याचं सुद्धा उत्तर शोधण्याची आवश्यकता आहे. या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने अंजली दमानिया पुन्हा पुन्हा माध्यमांसमोर येऊन हे सांगत आहे की हा तपास नीटनेटका होताना दिसत नाही, यामध्ये शंका घ्यायला जागा आहे आणि वाल्मीक कराडचा अंतर्भाव खुनाच्या प्रकरणामध्ये यायला हवा आहे. त्याच्यावरती जो FIR दाखल झालेला आहे तो FIR खुनाचा सुद्धा व्हायला हवा होता आणि खुनाच्या FIRचा जो दाखल झालेला आहे त्यामध्ये वाल्मीक कराडचं सुद्धा नाव यायला हवं होतं. अशा पद्धतीने अंजली दमानिया पुन्हा पुन्हा माध्यमाच्या समोर येऊन सांगत आहेत. मात्र एक महिना होऊन गेलेला आहे तरी सुद्धा वाल्मीक कराडचं नाव संबंधित FIRमध्ये नोंद केलेलं नाही. <clears throat> असं जर असेल तर हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. आणि जर अशा पद्धतीनं जर वाल्मीक कराडचं नावच जर नसेल तर मग वाल्मीक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का, हा जो सवाल पुन्हा पुन्हा विचारला जात आहे त्याचं उत्तर होकारार्थी येऊ शकतं. आत्ता एक महिन्यापासून हे प्रकरण सुरू आहे आणि वाल्मीक कराड जवळपास 10 दिवसापेक्षाही जास्त दिवसापासून आत्ता CIDच्या ताब्यात आहे आणि वाल्मीक कराडची तपासणी नेमकी कुठल्या अंगाने होत आहे किंवा कुठल्या अनुषंगाने होत आहे, तर ती फक्त खंडणीच्या अनुषंगाने होत आहे. वाल्मीक कराडचा तपास हा खुनाच्या अनुषंगाने होतच नाही, याचा अर्थ प्लॅन बी सुरू आहे का आणि प्लॅन बी नुसारच वाल्मीक कराडचा संबंध फक्त खंडणीशी जोडून त्याला काही थोडीफार शिक्षा देऊन वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का आणि वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी प्लॅन बी सुरू आहे का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. आता दुसरं असं की वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी काय काय प्रयत्न सुरू आहेत. मग धनंजय मुंडे ज्या पद्धतीने आतापर्यंत त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता, मात्र अजूनही त्यांनी राजीनामा दिलेला नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये RR Patil यांनी राजीनामा दिलेला होता, फक्त एक चुकीचं वक्तव्य केलं म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला होता. त्याचबरोबर विलासराव देशमुख यांनी तर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला होता. फक्त एका डायरेक्टरला, चित्रपटाच्या डायरेक्टरला एका दुर्दैवी घटनेच्या किंवा बॉम्बस्फोट ज्या ठिकाणी घडलेले होते त्या ठिकाणी घेऊन गेले, एवढा एकच आरोप त्यांच्यावरती झालेला होता आणि एका आरोपानुसार त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला होता. अशोकराव चव्हाण यांनीही राजीनामा दिलेला होता. आदर्श घोटाळ्यामध्ये जेव्हा त्यांचं नाव आलं तेव्हा त्यांनीही राजीनामा दिलेला होता. मात्र धनंजय मुंडे यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाही. गेल्या एक महिन्यापासून वेगवेगळे मोर्चे या महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत, आपण बघितलेले आहेत. संपूर्ण दबाव धनंजय मुंडे यांच्यावरतीही आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत अजितदादा पवार यांच्यावरती सुद्धा आहे आणि संपूर्ण सरकारवरती एवढा मोठा दबाव असतानाही धनंजय मुंडे यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाही. मग हा प्लॅन बी आहे का आणि प्लॅन बी नुसारच राजीनामा न देता सरकारमध्ये राहून वाल्मीक कराडांना वाचवण्याचा काही प्रयत्न सुरू आहे का, हे सुद्धा बघणं अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे. आता दुसरं असं की वाल्मीक कराड यांना वाचवण्यासाठी अजून काही लोक आहेत का, तर हो, निश्चितपणे त्यांचे अनेक समर्थक समोर येत आहेत, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते वेगवेगळ्या पद्धतीने वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. समाज माध्यमामध्ये वाल्मीक कराडचं समर्थन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर वाल्मीक कराड हा समाजसेवक आहे अशा पद्धतीचं चित्रसुद्धा उभं केलं जात आहे. हा सुद्धा प्लॅन बीचा भाग आहे का, की अशा पद्धतीने फार मोठा समाजसेवक या प्रकरणामध्ये गुंतलेला आहे, विनाकारण त्याला अडकवलं जात आहे, अशा पद्धतीचं चित्र उभा करून त्याला सहानुभूती मिळवून देण्याचा प्रयत्न प्लॅन बी नुसार सुरू आहे का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण एक नव्हे, दोन नव्हे, हजारो वाल्मीक कराडचे समर्थक आत्ता वाल्मीक कराडचं समर्थन करत आहेत. वाल्मीक कराड हा फार मोठा समाजसेवक आहेत अशा पद्धतीचं चित्र उभं करत आहेत. वाल्मीक कराडची अटक ही चुकीची आहे यासाठी आंदोलनं होत आहेत, लोक रस्त्यावरती उतरत आहेत. मग हा संपूर्ण प्रकार सुद्धा प्लॅन बी नुसार होत आहे का आणि प्लॅन बी नुसार वाल्मीक कराडला एक समाजसेवक आहे, मग त्याला त्याचा या खुनाशी संबंध नाही म्हणून त्याला वाचवण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे का, हे सुद्धा बघणं अत्यंत आवश्यक आहे. याच्या पलीकडे जाऊन फक्त एवढ्यावरतीच प्रकार थांबलेला नाही, तर वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी काही उपोषणंसुद्धा मध्यंतरी घडलेली होती, बीडमध्ये झालेली होती. एक महिला होत्या, मी त्यांचं नाव या ठिकाणी घेणार नाही, मात्र त्यांनी वाल्मीक कराड हे फार मोठे समाजसेवक आहेत आणि त्यांचं नाव आणि त्यांच्यावरती जे आरोप आहे ते चुकीचे आहे, त्यांच्यावरती जो गुन्हा नोंदवलेला आहे तो सुद्धा खोटा गुन्हा आहे आणि त्यांना या गुन्ह्यामधून दोषमुक्त व्हावं किंवा अशा पद्धतीने जे गुन्हा नोंद केलेला आहे तो मागे घ्यावा म्हणून एक महिला अगदी उपोषणापर्यंत पोहोचलेली होती. ती महिला उपोषणही करत होती. मग तो सुद्धा एक प्लॅन बीचा भाग आहे का आणि प्लॅन बी नुसार अशा पद्धतीने उपोषण करून वाल्मीक कराडला एक सहानुभूती मिळवून देण्याचं काम सुरू आहे का? <clears throat> वाल्मीक कराडला एक अशा पद्धतीनं वलय निर्माण करून सहानुभूती मिळून अगदी सहजपणे वाल्मीक कराड या संपूर्ण प्रकारामधून बाहेर कसा पडेल यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का, याचा सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे आणि हा सुद्धा सवाल आता लोकांमधून विचारला जात आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट या ठिकाणी आपण मांडायला हवी की ती गेल्या 6-7 दिवसापासून हाकेंची एंट्री या प्रकरणामध्ये झालेली आहे. हाके वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी अगदी मोर्चांचं आणि प्रतिमोर्चांचं सुद्धा आयोजन करत आहेत. आता हाकेंची एंट्री, हाकेचा तसं बघितलं तर या प्रकरणाशी कसलाही संबंध नव्हता, परंतु हाकेंची एंट्री ही वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी तर केली गेली नाही ना, आणि प्लॅन बी नुसार ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू नाही ना, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होत आहे. प्लॅन बी नुसारच हाकेंची एंट्री झालेली आहे का? प्लॅन बी नुसारच हाके हे कराडचं समर्थन करत आहेत का, हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने हाके जेव्हा परभणीमध्ये पोहोचलेले होते आणि परभणीमध्ये त्यांनी कराडचं समर्थन केलं म्हणून तिथल्या काही आंदोलकांनी त्यांना बोलण्यासाठी विरोध केलेला होता, हा सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. आणि अंजली दमानिया ह्या पुन्हा पुन्हा माध्यमासमोर येऊन हाच मुद्दा मांडत आहे की बीडमध्ये जो काही प्रकार सुरू आहे तो पटण्यासारखा नाही किंवा त्या ठिकाणचा तपास हा मनाला पटण्यासारखा नाही किंवा योग्य दिशेने जात आहे असं सुद्धा त्यांना वाटत नाही, हे सुद्धा त्या पुन्हा पुन्हा मांडताना दिसत आहे. <clears throat> दुसरं असं की वाल्मीक कराडला वाचवण्यासाठीच मग त्यामध्ये जी CID होती किंवा SIT होती, ही जी वेगवेगळी पथकं नेमली गेलेली होती आणि त्यामधले अधिकारी हे एका विशिष्ट समाजाचे होते का, मग ते विघ्ने होते किंवा जी वेगवेगळी आडनावं समोर आलेली होती आणि ती आडनावं समोर येण्याचं कारण मग अशा पद्धतीनं हे अधिकारी जाणून बुजून या पथकामध्ये टाकून प्लॅन बी नुसार वाल्मीक कराडला वाचवण्याचा प्रयत्न सुरू होता का, हा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. अशा पद्धतीनं एक नव्हे दोन नव्हे अनेक मुद्दे समोर येत आहेत. आणि जर शेवटी सांगायचं जर झालं तर जर हा जो प्रकार सुरू झालेला होता तो जवळपास मे 2024 पासून सुरू होता आणि मे पासून सुरू असलेला प्रकार हा त्याची सुरुवात ही खंडणीपासून झालेली होती आणि खंडणी ते खून हा संपूर्ण प्रकार एकच असून सुद्धा याचे दोन भाग केलेले आहेत आणि ते दोन भाग फक्त वाल्मीक कराडला वाचवण्यासाठी केलेले आहेत का, हा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. याचं उत्तर मिळण्याची सुद्धा आवश्यकता आहे. अशा पद्धतीनं आता प्रश्न विचारले जात आहेत आणि अंजली दमानिया तर परत परत माध्यमासमोर येऊन हाच प्रश्न विचारत आहेत. तुमच्याही मनातला हा प्रश्न आहे ना? अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे, कृपया माझ्या या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.